अनोळखी ओळख. तो, हाय, कशी आहेस? ती, मी मस्त, पण सॉरी मी ओळखलं नाही आपल्याला. तो, खरंच गौतमी? ती, बापरे, तुम्हाला माझं नाव कसं काय माहीत? तो, मला तुझे प्रत्येक क्षण न क्षण माहीत आहे. तू कधी चिडलीस, रुसलीस, रागावलीस, अगदी राग अनावर होऊन शिव्या कधी हसडल्यास ते सुद्धा. ती, ओ हॅलो, कोण आहेस तू? मी ओळखत नाही तुला आणि बाजूला सरक, मला पुढं जायचंय. तो, अरे तुम्ही वरून डायरेक्ट तू वर? ठीक आहे, तुझा हक्क आहे आणि मी तुझी वाट नाही अडवत आहे. मला माहीत आहे तू थांबणार नाही माझ्यासाठी, पण एक ना एकदा प्रयत्न तर कर मला आठवायचा प्लीज. ती, नाही आठवत. तो, प्लीज थोडा मेंदूवर जोर दे, आठवेल काही. ती, ए हे बघ, माझी बुद्धी तल्लख आहे व मेमरी पण स्ट्रॉंग आहे, नाही आठवत. आणि बस हं, सरक बाजूला, मला जाऊ दे. तो, बरं, पण ते डेट करणार होतीस ना, त्याचं काय? ती, नाही ना, थोडं दिवस केलं पण परत ये रे माझ्या. एक मिनिट, तुला कसं काय माहीत? हसू नको, हे उत्तर दे. तो, बरं, वजन झालं का कमी? ती, नाही ना यार, उलट अजून एक मिनिट, हे तुला हसू नकोस हं. तो, स्विमिंगचं काय? ती, लावला होता ना मी, पण सोडला. तो, बुडालीस म्हणून घाबरून सोडलीस ना, हो ना? ती, खरंच घाबरलेले. तुला काय जातं हसायला, नाकतोंडा पाणी. मध्येच वाक्य तोड. तो, अगं 3-4 फूट पाणी असेल, उभी राहिली केव्हा कंबरे एवढं पाणी होतं फक्त, पण कसली तरंगलेली तुझी. ती, तुला कसं? तो, जोबा काय लावणार होतीस, शेवटपर्यंत तोंडच नाही दाखवलं व क्लासला. ती, हो पण. तो, आणखीच बरंच काही बाई ठरवलं होतंस तू, विसरलेस पण मी नाही. सुरुवातीला केले प्रयत्न पण नंतर एरे माझ्या मागल्या. ती, प्लीज सांग ना तू कोण आहेस तू? तो, अजून नाही ओळखलेस मी? सरणारे वर्ष कसं ओळखशील? वर्षाच्या सुरुवातीला इतक्या संकल्पने मला नटवलंस, मी पण खुश होते माझं रूप पाहून. तूही सुरुवातीला 100% प्रयत्न केलंस पण मग विसरले, कंटाळा कंटाळा मंगल सुरू झाली व नंतर साप मला तुझ्या आयुष्यावर यशस्करी बाजूला केलेस इतके की तू शेवटी दिवस तुझा निरोप घेतला भेटायला तर तू ओळखलंस सुद्धा नाही. चल ये रे, राहिले डोळे भरून बघतो तुला. अगं वेडाबाई, रडायलाच काय झालं? हे बघ, तुला बोल नाही लावत. प्लीज डिअर, येणाऱ्या माझ्या मित्रासोबत नवीन वर्ष हसू नकोस.
ती, सॉरी यार, खरंच मी पुन्हा अशी चूक करणार नाही. उत्साहात भडभडाट संकल्पना त्यांना मांडत काढणार. विचारूच कल्पना 99% प्रयत्न करेन. हो प्लीज, 1% सूट दे ना. तो बरं सुट्टी, खुश खुश. Thank you dear. पुन्हा ही अशी अनोळखी ओळख नाही होणार, प्रॉमिस. तो हॅपी न्यू इयर यार इन ॲडव्हान्स. ती बाय, मिस you. तो bye, miss you too dear. तुम्ही पण अशी अनोळखी ओळख होऊन देऊ नका. छान संकल्प करा व ते पार पाडण्याचे 99% प्रयत्न करा. Happy new year.